आज आपण या व्हिडिओमध्ये Excel शीटमध्ये डेटा एंट्री करण्यासाठी अशा प्रकारचे फॉर्म कसा तयार करायचा ते बघणार आहोत. आपण बघा, या ठिकाणी मी काही फॉर्ममध्ये एंट्री करतो आहे आणि फॉर्ममध्ये एंट्री केल्यानंतर त्या फॉर्ममधील डेटा हा Excelमध्ये ऑटोमॅटिक कशा पद्धतीनं फिल होतो ते आपण बघतोय. एक्झाम्पल म्हणून आपण अजून एक याच्यामध्ये डेटा एंट्री करून बघू. क्लास, नंतर मोबाईल नंबर, नंतर त्याचा एज ग्रुप आणि ग्रुप असं टाईप केल्यानंतर न्यू बटनवर क्लिक केलं की आपल्या Excelमध्ये डेटा एंट्री व्हायला सुरुवात होते. हा फॉर्म कसा बनवायचा ते आपण आता बघणार आहोत. आपण या ठिकाणी एक नवीन शीट ओपन करूयात. हा फॉर्म Excelमध्ये ॲड करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला क्विक ॲक्सेस टूलबारमधून रिबन कस्टमाइज करायचे आहे. म्हणजे क्विक ॲक्सेस टूलबारमधून मोर कमांड्स यावरती आपल्याला जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर पॉप्युलर कमांड्स न घेता ऑल कमांड्स सिलेक्ट करायचं आहे. ऑल कमांड्स घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी फॉर्म ही टॅब शोधायची आहे. हे सगळं अल्फाबेटिकली आहे म्हणून आपण एफ कुठे आहे ते शोधूयात. या ठिकाणी आपल्याला फॉर्म ॲड करायचा आहे. बघा, या ठिकाणी फॉर्म आहे, तो फॉर्मला क्लिक करून आपल्याला ॲड बटनवर क्लिक केलेलं क्लिक करायचं आहे. म्हणजे हा फॉर्म आपल्या क्विक ॲक्सेस टूलबारमध्ये आपल्याला दिसायला लागेल. मी ऑलरेडी इथे ॲड करून ठेवलेला आहे, म्हणजे तो ऑलरेडी ॲड आहे. नंतर आपल्याला फक्त ओके बटन दाबायचं आहे. आपल्याला या ठिकाणी आपला फॉर्म हा ॲड झालेला दिसतोय. चला तर मग या फॉर्मचा उपयोग कसा करायचा आहे ते आपण बघणार आहोत. आपण इथे serial number, name, class, age, mobile number, location अशा अनेक या ठिकाणी कॉलम आपण तयार केलेले आहेत. आणि इथे असं एक डेटा एंट्रीसाठी आपल्याला या ठिकाणी आपण अशा प्रकारचं एक डेटा एंट्रीसाठी फॉर्म तयार करतोय. आता या ठिकाणी आपल्याला डेटा एंट्री करायची आहे, ती कशी करायची ते आपण बघूयात. आता आपल्याला फॉर्ममध्ये कोणकोणत्या गोष्टी हव्या आहेत त्यासाठी आपण त्या गोष्टी या ठिकाणी सिलेक्ट करून घेऊ आणि त्यानंतर आपण फॉर्म या बटनवरती क्लिक करणार आहोत. ओके बटन प्रेस करा. आपण सिलेक्ट केलेल्या सर्व फील्ड्स या ठिकाणी या फॉर्ममध्ये आपल्याला दिसायला सुरुवात झाली. त्यानंतर आपण या ठिकाणी सिरियल नंबर, नंतर नेम, क्लास, एज, नंतर मोबाईल नंबर आणि लोकेशन असं टाईप केल्यानंतर आपल्याला न्यू बटनावर क्लिक करायचं आहे. बघा, आपण ज्या ठिकाणी डेटा एंट्री आपल्याला करायची आहे त्या ठिकाणी आपला डेटा हा आता वन बाय वन ॲड होत चाललेला आहे. अजून एक उदाहरण आपण बघूयात. सिरियल नंबर दोन, नेमच्या जागी आपण नेम असं टाईप करू, क्लास आपण टेन्थ घेऊयात, age twenty five, mobile number आपण घेऊयात आणि लोकेशनमध्ये आपण संभाजीनगर असं टाईप करू आणि न्यूवरती क्लिक केल्यानंतर दोन नंबरची सुद्धा डेटा एंट्री या फॉर्मच्या माध्यमातून आपण केलेली आहे. अशा पद्धतीनं फॉर्मच्या माध्यमातून आपण अधिक फास्ट आणि स्मार्टली वर्क आपल्याला या Excelमध्ये करता येईल. तर आपल्याला कळालेलं असेल Excelमध्ये फॉर्मच्या माध्यमातून डेटा एंट्री कशी करायची.